Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. धुळे जिल्हा येथे आपत्ती व्यवस्थापन विभागातर्फे बारा दिवसांचे प्रशिक्षण संपन्न. गेल्या काही वर्षात जागतिक आणि देश पातळीवर नैसर्गिक आपत्तींच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. अशा संकट काळात प्रशासनाच्या जोडीने प्रशिक्षित स्वयंसेवकांची भूमिका मोलाची ठरते. त्यामुळेच आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणातून मिळालेल्या कौशल्याचा वापर करून देश, राज्य आणि जिल्ह्याच्या मदतीसाठी सदैव सज्ज राहा, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी शरद पवार साहेब यांनी केले. जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय व राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि जिल्हा प्रशासन धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आपदा मित्र व आपदा सखी प्रशिक्षणाच्या दुसऱ्या टप्प्याचा समारोप आज जिल्हा क्रीडा संकुल येथे झाला. प्रशिक्षण बारा दिवसांचे सखोल प्रशिक्षण. या प्रशिक्षणात सहभागी ऐंशी स्वयंसेवकांना प्रथमोपचार, शोध व बचाव कार्य, सीपीआर आणि आपत्कालीन परिस्थितीतील व्यवस्थापनाचे सखोल ज्ञान देण्यात आले. नकाणे तलावात बोटीचे प्रात्यक्षिक. एसडीआरएफच्या सहकार्याने नकाणे तलाव येथे बोटी चालवण्याचे प्रत्यक्ष प्रशिक्षण स्वयंसेवकांना देण्यात आले. प्रशिक्षणार्थींना आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक असणाऱ्या विशेष किट्सचे वाटप निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. कुठलीही नैसर्गिक आपत्ती आल्यास केवळ प्रशासन पुरेसे नसते, तर स्थानिक तरुण वर्गाचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असतो. या प्रशिक्षणातून तयार झालेले आपदा मित्र आणि सखी आता धुळे जिल्ह्यातील कोणत्याही आपत्तीला सक्षमपणे तोंड देण्यासाठी सज्ज आहेत. शरद पवार साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी धुळे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे सर, एनडीआरएफ पाचवी बटालियन पुणेचे निरीक्षक राहुल कुमार रघुवंशी, एसडीआरएफचे पोलीस निरीक्षक प्रशांत राठोड, जिल्हा क्रीडा अधिकारी सहाय्यक उपनिरीक्षक म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक सुरेश बागड, सुरेश सकपाळ, राहुल अवचार आणि क्रीडा अधिकारी एम के पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशिक्षक राहुल अहिरे आणि सचिन घोडे यांनी परिश्रम घेतले. प्रशिक्षणामुळे जिल्ह्याच्या आपत्ती निवारण दलाला मोठी ताकद मिळाली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी अश्विनी सोनार, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.